मला माहीत आहे माझी पोरगी कशी आहे आणि तुम्ही काही जरी बोलले ना तरी मला काही फरक नाही पडणार, पण कुठंतरी वाईट पण वाटतं, कारण असले लोक ना नको, शेजार धर्म काय असली नकोच आपल्याला. मी तर जास्त करून त्यांच्यासंग बोलतच नाही. ते बोलले तर बोलणार, नाही तर मी स्वतःहून कोणाला मस्का मारायला जात नाही. तर ना त्यांच्या रिक्षावर असं कोणीतरी पूर्ण असं काय म्हणतात कलरच काढला आहे असा खरडून खरडून किंवा लिहिलं आहे त्याच्यावर गिरगोटा करून टाकला आहे आणि त्यात नाव आलं होतं सोनूचं. मी काहीच नाही बोलले, ते सोनूला भरपूर बोलत होती आय की हिनंच केलं असेल आणि ह्याच्यामुळेच ते बिघाडले पोरगं, असं भरपूर. कसं असतं माहिती आहे का, ह्यांनी बोलून काय उपयोग नाही. कुठं चालली आ? झोपत न उठल्या, इथं झोपली होती. तिला काय वाटलं काय माहिती, डायरेक्ट तिकडे. आणि मला वाटते हिची पूर्ण झोप पण नाही झालेली. काय काय गेली. पाच वाजल्या त्या, नाही पावणे पाच वाजल्या त्या. रात्री झोपत नाही संध्याकाळची लवकर, म्हणून साठी उठवली मी तिला. अवतार बघा, भूतनी झाली आ, बघ वर बघ. झोपा. कसा गेला पेपर मॅडम? होय ग, पेपर कसा गेला? वर बघून सांग, कसा गेला पेपर? आणि किती नक्क लावून घेतले ते, हिथं हिथं हिथं, आधी हिथं लागलं हिथलं गेलं, कापले ते नक्क सकाळीच काढून टाकले ते. उद्या कशाच आहे गणित? हिला माहीत बी नाही पेपर कशाचा आहे. बघा कशाला जाते शाळेत काय माहिती. केस कापायचे ते सोनूची. <coughs> बघू आता उद्या शनिवारी रविवारी किंवा सोमवारी जाईल. ए उठ, बस झाली की झोप झाली की आता. आणि लई दिवसात ना आज दुपारची झोपलेली, मला वाटते दोन महिने तरी झाला असेल, म्हणजे एक महिना तर धरून चाला ती दुपारची झोपलीच नाही. आजच झोपलेली आणि स्वतःच्या मनानं झोपलेली, तिला कोणी म्हटलं पण नाही झोप बीप काय. खराब झाली आता, मार खाती आणि जेवत नाही या वेळेवर. आणि चारायला मला टाईम नसतो, जेव्हा मला टाईम असतो तेव्हा तिला टाईम नसतो, तिला टाईम असतो तेव्हा मला टाईम नसतो. हातानं खाऊन तिचं काही पोट भरत नाही. चला आता कपडे वगैरे काढून आणते आणि लागते संध्याकाळच्या तयारीला. रणी रोज उठून जेवण काय बनवायचं हा प्रश्न, कालवण काय बनवायचा हा प्रश्न असतो. जेवणाचं काय नाही, भात भाकरी फिक्स आहे. कालवणाचं संपलंय सगळं. आता उद्या शनिवार म्हणल्यानंतर ना गुरुवार किंवा शुक्रवारच पूर्ण खडाडा होऊन जातो.
आता फक्त विचार करायचा काय बनवू काय बनवू. डाळी आहेत पण तिच्या पप्पाला आवडत नाही त्या डाळी. तर चला आता हिचं तिचा अवतार जरा नीट करते आणि मग भेटते.
आता लागा मध्ये ठेवून न्यायला लागत.
साईडला धरून मध्ये, हा मध्ये ठेवून पण जातो ना का.
दोन्ही जाते ते. नळ बंद आहे का बघ त्याला.
इथं ठेवले दूध तापायला आणि इथं बनवते मी मॅगी. सोनू शाळेत पोरं पण आली, हिची अजून आंघोळच चालली, अजून आंघोळ पण झाली नाही. चालले कुठे गेले काय माहिती. तर चला आता हे बनवून घेते. रात्री काय नंतर ब्लॉग कंटिन्यू केला नाही, त्याचं कारण पण आहे ते मी तुम्हाला पुढं सांगते. तर आता पहिल्यांदा ना मॅगी बनवली ती आम्ही सगळे खाऊन घेतो. सोनूला डब्यासाठी थोडंसं ठेवतो आणि परत ना आंघोळीला जातो. गार झाल्यानंतर चांगलं लागत नाही. पाणी तर तापलं या आणि मला भांडी बिंडी पण घासायची येते. तर काय कारण होतं ते सांगते बघा पुढे. आणि आज ऊन नाही पडलं, रोज असं उन्हाळ्यासारखं कडक कडक ऊन पडते आणि आज ऊनच काही दिसत नाही. आणि आज आठ दिवसातनं कचरा गाडी आलेली म्हटल्यानंतर वाईस लवकर जाग आलेली, नाहीतर रोजचं टायमिंग जरा उशिरानंच असतं उठायचं. तर चला आता आवरते मी सोनूचं. आज शनिवार आहे, आजचा ब्लॉग आजच येऊन जाईल. आंघोळ वगैरे केली, मॅगी काय खाल्ली नाही, म्हणले की आधी आंघोळ करून घेऊया. पाणी तापलं होतं, लाईट बिल लई वाढायला डबल डबल तापवण्यापेक्षा. आता झालंय सगळं, आता सोनूला घेते चारून. मी नंतर न खाणार आहे, आधी तिला पाठवणार आहे आणि मग मला सुकानं खायला भेटतं. कचरा गाडी आली त्यामुळे तिचा आवाज येत असेल मागं. तर चला आता हिला भरवून घेते. तिची पण आंघोळ झाली, माझी पण झाली. आता हे गेलं तर मग आता लागते नंतर ना कपडे भांडी यायला आणि नंतर ना मग स्वयंपाक असणार आहे माझा. तर आता हिला चारून घेते मॅगी आणि मग भेटते तुम्हाला. आता आठ वाजल्या त्या, हां आठ वाजून दहा मिनटं झाली ती. आणि पसारा आमचा येतच असतो. खाते हातानं पण पटपट खाणार नाही असं काम आहे तिचं. बघू इकडं सगळ्या तोंडाला नकं लावून घेतली ती. सो थोडीशी वळणी घेतली कारण आज तिचा पेपर आहे गणिताचा, तर म्हटलं थोडं येतंय का बघावं. आता ही तिला मोजून लिहायला लावते. आणि इकडचं पण घेतलं, असं जागा भरायचं असतं ते. काय करून टाकलं हिनं, सगळं रंगवूनच.
काल पण बऱ्यापैकी तरी मी करून दिलं होतं तिला. आता काय येतं आहे काय माहीत नाही. तर चला आता झाला आहे तिचा टायमिंग, थोडंसं तिच्याकडून घेते अजून करून आणि तिला शाळा सोडून येते. मला पण कामं करायची ते. नाश्ता झाला, हे पण कामाला गेलं. आता मला माझी कामं आवरायची ती. सगळे आपापल्या ड्यू ड्युटीला चाललेत, सोनू पण चालली. आता मी माझ्या कामाला लागणार आहे, कारण भांडी इतकी पडली ती आणि कपडे पण आज भरपूर आहे ती. माझ्या शाळेची वेगळी आज हे पण त्यांची सगळे कपडे धुवायला टाकले ते त्यामुळं. आणि ज्या काय आगळं दाखवते तुम्हाला माझ्या घरात ना, खरंच तुमच्या घरात कोणाच्याच असं नसेल तसं माझ्या असतं. दाखवते डबा कुठं आहे ते. चला तर बघा कुठं आहे डबा, कपड्यात. आणि कपडे तर बघा, असेल का कोणाच्या घरात असं?
नसेल.
आपल्या घरात कसं काय?
असेल.
कारण तुम्ही शहाणं नाही.
ए बाई, पप्पा नाही तर ते.
हां
माझं ना बाई का पप्पा नाही तर का?
कसं आहे ते का एकामेका फक्त टोलवून द्यायचं. हिनं म्हणायचं पप्पाचं, पप्पाने म्हणायचं हिचं. असू द्यात, हे सगळं चालतंच. खरं जगागळं इकडे पण बघू शकता. काय तुम्हाला दाखवल तेवढं कमीच आहे. आणि एवढी भांडी घासायची ती, कारण रात्री नाही झालं घासणं, त्यामुळे रात्रीची ना आत्ताची एवढी भांडी पडली ती अजून हे सगळं रिकामं होणार आहे, म्हणजे झाले रिकामं, ते पण जाणार आहे धुवायला. तर आता चला तिला घालवून येते, झाला आहे टायमिंग बऱ्यापैकी. तर आले सोनूला शाळेत बिळेत सोडून, आता मी माझ्या कामाला लागणार आहे. पण झालं काय रात्री ते सांगते, ब्लॉग काही कंटिन्यू केला नाही. जसा माझा ब्लॉग सुरू होता ना तसं मला बाहेरून ना आवाज आला, कोणीतरी बोलायलाच, म्हणजे जोरजोरात बोलत होतं. तर मी गेले बाहेर. बाहेर गेल्यानंतर ना इथं आमच्या इथे एक रिक्षा लावतात, तुम्हाला तर माहीत आहे, ते तिसऱ्या फ्लोअरवर राहतात ना भाभी, त्यांची ती रिक्षा आहे. आणि त्यांनी दोन तीन वेळेस ना समोरच्या जे मुलगा आहे ना त्याला लिहिताना बघितलं त्या रिक्षावरती. बघितलं असेल आणि म्हणलं असतील जाऊ दे एकदा झालं, लहानच आहे अजून नको काय बोलायला. दोन झाला तो सारखं तसं करायला लागलो, पूर्ण रिक्षावरती कच उचलून उठवून ठेवलं. तर म्हणूनसाठी त्या खाली आल्या होत्या भांडायसाठी, म्हणजे त्यांची भांडणं सुरू होतीच बाहेर, म्हणून मला आवाज आला म्हणून गेले. आणि आवाज आला कशाचा, त्या पोरानं हिचं नाव सांगितलं की हे नेत्रानं केलं आहे म्हणून. माझी सोनू तर बाहेर जातच नाही, तर हे सगळं करण्याचा काही विषय येतच नाही. जेव्हा ती बाहेर जाते तेव्हा मी पण तिच्यासोबत जाते. आणि जरी मी काम करताना मला झाडून काढायचं असेल किंवा आवरायचं असेल बेड, मग तिला म्हणते मी बाहेर दोन मिनटं खेळ, तर ती फक्त जिन्यातच खेळत असते, अजिबात कुठणाच्या वस्तूला हातसुद्धा लावत नाही. एवढी तरी मला माझ्या पोरीची गॅरंटी आहे की ती करेल का नाही. आणि ते बिनधास्त नाव घेत होते की तिनं केलं आहे म्हणून. आणि जे इथले शेजारचे आहेत ना ते पण म्हणत होते ह्याच्या आधी पोरांना नाही केलं आणि आताच कसं करल, उगाच त्याच्यावर नाव घेऊ नका. म्हणजे त्यांना त्यांचा म्हणण्याचा हेतू होता की हिनंच केलं आहे. मी काहीच बोलली नाही, मी ऐकून घेतलं गप्पा. आणि का आता जर जर त्या भाभी म्हणल्या असते की हिनं पण केलं आहे तर मी भांडले असते. आता ह्यांच्यासाठी उगाच त्या भाभीसंग वाईट होणं बरोबर नाही ना. त्या म्हणल्या असते की हिनं पण केलं आहे, हिला पण मी बघितलं तर मी शंभर टक्के बोलली असती. पण त्या काही बोलल्याच नाही, उलट जाताना म्हणून गेलं की मी त्याला कितीतरी वेळा बघितलं या, पण आपण म्हणतो जाऊ दे बारका आहे तर घरच्यांनी पण थोडं समजायला पाहिजे असं झालं. पण ह्या बाकीच्यांच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की नाही त्यानं नसेल केलं, हिनं केलं असेल. माझी पोरगी बाहेर जातच नाही तर ही कधी करणार कधी ती. आणि जरी गेली ना तर ती अजिबात कुठल्या वस्तूला बिस्तूला हात लावत बसत नाही. तिला मी भरपूर दिवसातनं बाहेर सोडते, म्हणजे ना जास्त करून ती घरातच असते, तुम्हाला माहीतच आहे, मी तिला डांबून ठेवल्यासारखीच ठेवते. जर कधी बाहेर जर गेली ना ती इतकी मोका सुटल्यावर सुट सुटती ना, नुसती पळत असते इकडून तिकडं, तिच्या पाय पाय मोकळं करून घेत असते ती. आणि ती कशाला लिहित बसल ना. भरपूर मला राग आलेला त्या माणसांचा की उगाच आम्हाला आम्ही तसलं नाही तरी पण त्यात आम्हाला ओढते ती. हे आत्ताच नाही, भरपूर वेळा झाले. मध्ये कुणाच्या तरी गाडीची म्हणजे त्यांच्याच गाडीची पाईप तुटली तर डायरेक्ट मला विचारायला आले होते की कोणी तोडली म्हणून. म्हणजे त्यांचा बोलण्याचा हेतू होता की कोणी तोडली या, तुम्ही बघितलंय का, असं पण नाही अहो कोणी असं असं पण नाही, ते डायरेक्ट बोलल्या कोणी तोडली व इतके दिवसात झालं नाही. त्या पण अशाच बोलून गेल्या की इतक्या दिवसात नाही झालं, इतक्या वर्षात नाही झालं ना आताच कसं झालं. म्हणजे आम्ही काय तसलं आहे का, आम्हाला लोकांची बरबादी करून काय भेटणार आहे. म्हणजे ना खरंच शेजारी जेवढी चांगली असतील ना तेवढंच बरं, नाही तरी अशी भेटली ना लय राग येतो, लय राग येतो, पण करणार काय, आपल्याकडं दुसरा पर्याय पण नाही. मी बोलले असते, मला ना लय राग लय आलेला आहे, पण माझ्या तोंडात नाही एखादं काहीतरी जाईल ना म्हणून गप्प बसते मी. कारण ते थोडे आपले आहेत की त्यांच्यावर आपण रागवावं, त्यांना बोलावं, आणि आपले नाही आहेत म्हणून कसं पण बोलून पण नाही जमत. म्हणून मी काहीच नाही बोलली, म्हणलं जाऊ दे, त्यांचे कर्म त्यांच्यासोबत त्यांची ते फेडतील. पण नंतरनं पण त्यांची चर्चा सुरूच होती की बिघडले या पोरगं असं तसं, म्हणजे आम्ही आम्ही बिघडा पाहिजे, आमची पोरं बिघडा पाहिजे का काय. पण एखादा माणूस ऐकून घेतंय म्हणून काय पण बोलायचं नसतं. आणि आपण कोणाला बोलतोय त्यांना समज लेकराला. असले भंगार लोकांनी यांचे भंगार विचार, म्हणून तर सारखं दुखणं मागं लागलेलं असंच म्हणेल मी, काही चांगलं नाही. जाऊ द्या. तर हे कारण होतं. मग माझ्या डोक्यात तेच होतं की मला माझ्या पोरीला कोणी वाईट बोललं ना मला अजिबात आवडत नाही, म्हणजे अजिबात खपतच नाही. कारण मला माहिती आहे माझी पोरगी कशी आहे आणि कशी नाही ती. उगाच तिच्यावर कोणी बोटं दाखवलेली मला नाही चालणार. मी बाहेर गेले, मी भाभीला म्हटलं काय झालं, मी त्यांच्यासंग बोलत बसली नाही की आधी विषय विचारलं की विषय काय आहे, कशामुळे झालं. मग त्या मला बोलल्या, त्या मला चांगल्या बोलल्या आणि उगाच मी कशाला भांडणं करू त्यांच्या नादात, मी का वाईट होऊ. त्यांचं म्हणणंच असं असेल की मी वाईट व्हावं, पण मी नाही वाईट झाली, मी काहीच बोलली नाही.
मला बोलले असते तर मी बोलले असते, पण ह्यांचं ऐकून मी नाही भांडणं वगैरे केली. तेच माझ्या डोक्यात होतं रात्रभर, तेच तेच घेते. म्हणलं जाऊ दे, काय विचार करायचा या, नको त्यांचं मनावर. प्रत्येक गोष्टीसाठी रॉट इथंच कपडे का सुकायला टाकली, पलीकडे टाका. ह्यांच्या गाड्या शंभरच्या साठ आहे त्यामध्ये असते त्या, कुठं कपडे सुकायला टाकणार? घरात तर तुम्ही बघ बघू शकताय, एवढं एवढंसं घर आहे तर घरात तरी कुठं टाकणार आहे? प्रत्येक गोष्टीत दंडशाही करायची, प्रत्येक गोष्टीत. जाऊ द्या. आम्ही आमचा मालक पण ना, ज्या त्याला सांगितलं ना तो जास्त ॲक्शन घेत नाही, त्यामुळं बघणार आहे डिसेंबरपर्यंत कसं बसं दिवस काढू आम्ही इथं, किंवा मग आता थोडे दिवस राहिले, सहा महिने राहिले, कसं तरी काढायचं, नंतर जायचं. तर जाऊ जाऊ द्या. आता मला कामं पडली घरातली, मी कामं करते. हा ब्लॉग इथंच एंड करते, अपलोडला टाकते आणि कामाला लागते. तर चला बाय बाय, उद्या भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.